कंपन्या तयार असतील तर नाणार प्रकल्प होणारच, नारायण राणेंच्या विधानाने चर्चांना उधाण. कंपन्या तयार असतील तर नाणार प्रकल्प होणार, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. रत्नागिरी इथे नारायण राणे यांची सोमवारी पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. त्यामुळे महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोकणातल्या रिफायनरीच्या मुद्द्यावरून परस्पर विरोधी मते असल्याचे दिसून येते. कोकणातील रिफायनरी प्रकल्प राज्याबाहेर गेला अशी चर्चा सुरू असताना नारायण राणे यांचे हे विधान खूप महत्त्वाचे आहे. शिवाय नारायण राणे यांनी बारसू रिफायनरीऐवजी नाणारचा उल्लेख केल्यामुळे याला आणखी महत्त्व प्राप्त झाले आहे. कारण कोकणातले भाजप नेते हे राज्यातील सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा यासाठी सक्रिय झाले आहेत. नाणार रिफायनरी समर्थक devendrafadnavis यांची भेट घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे राणे यांचे विधान अनेक अर्थांनी महत्त्वाचे ठरले आहे.